अनेक महिन्यांपासून अल्लीपूर हायवे रोडने भरधाव वेगाने गावामधून हायवे रोडने अवैध वाळू टिप्परची वाहतूक राजरोसपणे व खुलेआम भर दिवसा व रात्रीला अवैध रेतीची वाहतूक जोरात सुरू आहे. मात्र याकडे अल्लीपूर पोलिसांचं दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. अवैध वाळू टिप्परने काही महिने अगोदर गावातील विलास हजारे यांना उडवले होते, त्यामुळे तो मृत सुद्धा झाला व त्यांचा परिवार हा उघड्यावर पडला. मात्र अल्लीपूर पोलिसांचं याकडे दुर्लक्ष आहे, त्यामुळे अल्लीपूर ठाणेदार व पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मात्र आज सव्वीस मे रोजी अल्लीपूर ते धोत्रा मार्गाने धोत्रा चौरस्ता येथे दुपारला हिंगणघाट उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले यांनी अल्लीपूर ते धोत्रा मार्गाने अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर पकडून धडक कारवाई केली आहे. टिप्पर क्रमांक एम एच छत्तीस एफ एक आठ दोन सात असे आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत वर्धा प्रतिनिधी सतीश काळे, ऐकूयात.
बरं, मला सांगा सतीशजी, आता हे जे अलीपूर हायवे रोडवर भरधाव वेगाने जे अवैध वाळू टिप्पर वाहतूक होत असते, जे भर दिवसाला होत असते, रात्रीला होत असते, तर याच्यावर हिंगणघाट उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले यांनी कारवाई केलेली आहे. काय सांगाल याविषयी आपण?
वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर ते धोत्रा हायवे रोडने भरधाव वेगामध्ये दिवसा व रात्रीला रासरोसपणे अवैध रेतीची वाहतूक खुलेआम होत असते आणि यामध्ये एक मागील काही महिन्यापूर्वी विलास हजारे नामक हा सुद्धा मृत झाला आहे धडकेमध्ये आणि त्यानंतर काही छोटे मोठे अपघात सुद्धा झाले आहेत, परंतु अवैध रेती वाहतूक ही कमी न होता प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत. ज्या अगोदर वर्धा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी गेल्या चार ते दोन ते तीन दिवसापूर्वी समुद्रपूर तालुक्यामध्ये मोठा रेड करून मोठे रेती अवैध व्यवसाय करणाऱ्या रेती टिप्पर मालकांना व रेती टिप्परांना पकडले आहेत. त्यानंतर आता वर्धा जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनवणे मॅडम यांनी अवैध उत्खनन वाहतूक विरोधी मोहीम अंतर्गत महसूल विभागामार्फत धडक कारवाई केली आहे आणि यामध्ये अवैध रेती म्हणजे रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परला पकडले आहेत. टिप्पर पकडल्यानंतर तेथील चालक हा टिप्पर सोडून पसार झाला आहे.
हम्म.
त्यामुळे हे रेती अवैध आहे की याचा परवाना आहे हे मात्र सांगणे अद्यापही कठीण झाले आहे, कारण तो रेतीचा जो वाहक वाहन वाहक होता चालक तो तिथून पसार झाला आहे.
हम्म. मला सांगा, आता येत्या काही दिवसांमध्ये वर्धा जिल्ह्यातून बातम्या येत असतात की अवैध वाळू टिप्परची वाहतूक राजरोसपणे सुरू आहे, तर याच्यावर जे नागरिक आहेत ते मात्र फार जास्त त्रासलेले आहेत. ते म्हणतायत की अलीपूर पोलिसांचे याच्यावर फार दुर्लक्ष होत आहे. त्यांनी असा आरोप का केला असावा?
कारण छोटे मोठे अपघात होत असते. अपघात झाल्याच्या नंतर पोलिसांमार्फत कारवाई केली जाते आणि कारवाई केल्याच्या नंतर मात्र ते वाहतूक अद्यापही बंद होत नाहीत, जसे तेच वाहतूक राहते. त्यामुळे नागरिकांनी आरोप केला आहे की याकडे अल्लीपूर पोलिसांचे दुर्लक्ष आहे. मात्र छोटी मोठी कारवाई अल्लीपूर येथील ठाणेदार व पोलीस प्रशासन करतच असते, मात्र यांचे जाळे खूप मोठे आहे.
रेती विक्रेत्यांचे आणि हे वरूनच एक मोठी चाला चालन आहे आणि लिंक जुळून आहेत. त्यामुळे येथे रासरोसपणे काही लोकप्रतिनिधीचे सुद्धा यामागे हात आहे, राजकीय लोकांचे सुद्धा हात असतात, त्यामुळे योग्य ती कारवाई करण्यास छोटे मोठे कर्मचारी घाबरत असतात.
हं. हं.
आणि या टिप्परवर जे कारवाई केली गेली आहे ते टिप्पर त्या त्या प्रसंगी तिथे हिंगणघाट येथील उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनवले, नायब तहसीलदार सागर कांबळे आणि कर्मचारी दिनेश कोपरकर यांनी सदर रेती टिप्परवर कारवाई केली आहे.
बरं, जसं नागरिकांकडून आरोप होत आहे त्या आरोपाच्या मागे जे आहे की त्या जे अवैधरित्या जी वाहतूक होत असते त्यामध्ये विलास हजारे नामक या व्यक्तीची मृत्यू झाली होती, तर त्याच्यावर त्याचा परिवार हा पूर्णपणे उघड्यावर पडलेला आहे. तर याच्यावर पोलीस प्रशासनाने सरकारने काय केलेलं आहे?
एका टिप्परने त्याला उडवले होते. त्यानंतर अल्लीपूर येथील ठाणेदार यांनी चक्र फिरवत त्या टिप्पर चालकाचा शोध घेतला आहे आणि टिप्पर पकडला सुद्धा आहे आणि अल्लीपूर पोलीस स्टेशनमध्ये त्या टिप्पर चालकाविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. मात्र चालकाविरुद्ध जरी गुन्हा दाखल केला असेल आणि टिप्पर पकडला असेल, परंतु त्यांचा जीव गेला आहे आणि जीव गेल्यामुळे त्याचा पूर्ण परिवार उघड्यावर पडला आहे.
हं.
मात्र प्रशासनामार्फत त्यांना कोणत्याही प्रकारचा आर्थिक निधी मिळाला नाही.
हं.
छोटंसं कुटुंब आहे. राजकीय अनेक लोकांनी त्यांचा पुढाकार घेतला आणि त्यांना मिळू पैसे मिळवून देण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचा एकही रुपया त्या हजारे कुटुंबांना अद्यापही मिळाला नाही आहे.
हं. बरं, मला सांगा आता जसं हिंगणघाट उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनवणे यांची काय प्रतिक्रिया आहे याच्यावर, किंवा त्यांनी धडक कारवाई केलेली आहे, त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावर?
त्यांच्याशी याबाबत संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अवैध उत्खनन वाहतूक विरोधी मोहीम अंतर्गत महसूल विभागामार्फत धडक कारवाई करण्यात आली आहे आणि ही मोहीम काही दिवसापर्यंत चालणार आहेत आणि जर आमच्या तावडीत जर कोणी सापडलं तर आम्ही नक्कीच त्यांच्यावर कारवाई करू अशी त्यांनी सांगितले.
बरं, खूप खूप धन्यवाद सतीशजी, फार व्यवस्थितरित्या माहिती सांगितली आपण, धन्यवाद.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा event Gangotri resorts and lawn के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well design dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ।
For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर.